शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुम्ही पाहता Shetkari Gatha हे यूट्यूब चॅनल. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकन घंटीचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओविषयी माहिती मिळेल. मित्रांनो, आपण जर कपाशी या पिकाची लागवड केलेली असेल तर आपल्या कपाशीला 90 ते 100 दिवस जर झालेले असतील तर आपल्या कपाशीवरती आतापर्यंत 4 फवारण्या ह्या झालेल्या असतील. तर मित्रांनो, आपण कपाशीवरती आता पाचवी फवारणी घेणार आहोत. पाचव्या फवारणीमध्ये कोणते औषध वापरावे आणि किती प्रमाणात वापरावे. पाचव्या फवारणीमध्ये आपल्या कपाशीला बऱ्याच प्रकारे 20 ते 25 बोंड तयार झालेले असतात. आपल्या कपाशीवरती या टायमाला पांढऱ्या माशीचा हा जास्त प्रमाणात अटॅक असतो. तर आपल्याला कपाशीवरील मावा, तुडतुडे, थ्रिप्स, पांढरी माशी याच्या नियंत्रणाकरता आपल्याला एक कीटकनाशक वापरायचे आहे आणि याच्यासोबतच आपल्या कपाशीला 20 ते 25 बोंड असल्यामुळे आपल्याला एक बोंडअळीच्या नियंत्रणासाठी एक कीटकनाशक वापरायचे आहे. आणि आपल्या कपाशीची अतिरिक्त जर वाढ झालेली असेल तर वाढ थांबवण्याकरता एक PGR tonic घ्यायचे आहे. त्याच्यासोबतच आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचे आहे. तर मित्रांनो, आपण कपाशीवरती आज पाचव्या फवारणीमध्ये जे कीटकनाशक वापरत आहोत, सिजेंटा कंपनीचे पोलो, हे तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 25 ग्राम याचा वापर करू शकता. याच्या वापरामुळे तुमच्या कपाशीवरील पांढरी माशी, मावा, थ्रिप्स, तुडतुडे याचे नियंत्रण होईल. याच्यासोबतच बोंडअळीच्या नियंत्रणासाठी आपल्याला डेनिटॉल हे तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 40 ml याचा वापर करू शकता. तुम्ही जर चौथ्या फवारणीमध्ये प्रोफेक्स सुपरचा जर वापर केलेला असेल तर या पाचव्या फवारणीमध्ये डेनिटॉलचा वापर करा. याच्यासोबतच आपल्या कपाशीची अतिरिक्त जर वाढ झालेली असेल तर वाढ थांबवण्याकरता आणि जास्तीत जास्त जवळजवळ पात्या लागण्याकरिता आपल्या कपाशीची अतिरिक्त वाढ हे थांबल्यामुळे आपल्या कपाशीला भरपूर पात्या लागतील. त्याकरता आपण हे PGR tonic वापरत आहोत. घरडा कंपनीचे चमत्कार, याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 30 ml वापरू शकता. याच्या वापरामुळे तुमच्या कपाशीची अतिरिक्त वाढ थांबून पातीचे हे रूपांतर लवकर बोंडामध्ये तयार होते. याच्यासोबतच आपल्याला एक बुरशीनाशक वापरायचे आहे.
सिजेंटा कंपनीचे ब्लू कॉपर याचा वापर तुम्ही 15 लिटरच्या पंपासाठी 40 ग्राम वापरू शकता. याच्यामुळे आपल्या कपाशीची पातीगळ होणार नाही, याच्याकरता आपण हे वापरत आहोत. याच्यासोबतच आपल्याला एक विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. विद्राव्य खतामुळे आपल्या बोंडांचा आकार, वजन, साईज याची वाढ होण्याकरता आपण हे विद्राव्य खत 05234 याचा वापर करू शकता. याचा वापर आपण 15 लिटरच्या पंपासाठी 100 ग्राम वापरू शकता. मित्रांनो, या फवारणीमुळे तुमच्या कपाशीवरील सर्व रस शोषक किडीचे चांगले नियंत्रण होईल आणि बोंडअळीचे सुद्धा नियंत्रण होईल. तुमच्या कपाशीची अतिरिक्त वाढ थांबून पात्यांचे रूपांतर फुलामध्ये आणि फुलांचे रूपांतर लवकर हे बोंडामध्ये होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.